कांदे तर काटून टाकलेत बरं का. बाजार फिजार काय नाही राव याला. हा इला हिटार फुलं बी जायला लागलेलं काय लय अवघड आहे कांद्याचं.
आवरलं का नाही काय नाही यांचं. होय वा, या की जरा बाहेर, आपल्याला जायचं होतं ना.
कुठं
तुम्हाला माहित नाही का? कालच सांगितलं तुम्ही.
लोका ते काल बोललो होतो, तुमचं डफडं वाजायच्या आधीच अंगात येतंय. अहो ती कांदा काटायच्यात आपल्याला, ते बघा जरा कांदा पाठवायचं.
मला देवाला जायचं नाही का?
अहो देव बिव सगळं ठीक आहे, देव पण खायला देणार आहे का आपल्याला? काम तर आपल्याला करायला लागेल ना.
मग काम तर करायचंच आहे की.
अहो काम हेच आपला देव आहे. चला कांदा काटाय घ्या तुम्ही, म्हणजे तयारच होऊन आला लगेच.
अहो, जायचंय म्हणा देवाला आणि तुमचं कांदे काटायचे चाललंय.
देवाला एवढं नटून थटून.
आणि मग काय देवाला जावं नाही का माणसाने नटून टटून?
हा बरं आहे, ठीक आहे बुवा. एवढं चकाचक तुमच्यापेक्षा देवापेक्षा जास्त तुमचंच चाललंय गुलाल बुक्का.
बरं यायचंय का नाही ते सांगा, बाकी नका सांगू मला.
हम्म चला लय का तुमचं. चला चला.
आणि असल्या अवतारात.
असल्या अवतारात म्हणजे काय आता काय करू मग? हाफ चड्डीन बनियान घालू का? का पळत पळत जाऊ?
बरं जाऊ द्या, चला चला चला, इकडे जायचंय आपल्याला.
गाडी इकडे लागली सांगायला मला.
हा का?
बसा. बसले का?
हा चला.
चालायचं का?
हा
हा ये तर. झालं का?
झालं.
ये बसू इकडे जरा.
बसा.
बाहेर वाटतं कधीतरी असं बाहेर आल्यावर, नुसतं घरात घरात घरातच ठेवत.
हम्म मग झालं का देवदर्शन आता?
काय हम्म सारखं ते घरात बसून बोर व्हायला लागलं.
हा. अरे बोर बी होतोय तुम्हाला, दिवसभर टीव्ही चालू आहे, मोबाईल हातात आहे आणि बोर व्हायला तुम्हाला काय झालंय?
असं कधीतरी प्रसन्न वातावरणात आल्यावर चांगलं नाही वाटत का तुम्हाला? चांगलं नाही वाटलं?
हा बरं आहे. हा ते सगळं ठीक आहे, पण घरची कामं बघून करायला लागतंय सगळं ना. दिसतंय का? दिसतंय दिसतंय का म्हणलं?
हा म्हणजे
फोटो फोटो दिसतोय का?
हा मग
हा, का सरको जरा असं माग पुढं, नाही तर येऊन बस की, बस इथं येऊन बस.
मला काय करायचं, मला काय करायचं? कुठं सरक तू,
काय का कुठला आहे तू?
काय करायचं तुला?
काय करायचं म्हणजे कुठला आहे, काय काय करतोय का इथे?
देवाच्या पाया पडाय आलोय,
तिकडे आहे देऊ
पडलो की मग आता.
पडलं ना, का इथंच बसत राहायचं मग?
हा इथंच बसायचं मला.
हम्म, बसा. कसं असतंय, घरची कामं बिमं केली म्हणजे बरं राहते. हा नुसतं फिरून नाही ना पोट भरायचे. आणि तू यायला चांगले शिट्ट्या बिट्ट्या हाणता येतात की तुला.
मी कधी शिट्टी वाजवली?
आता फुसफुस काय पादला काय मग?
काय पण नको बोलू तू.
हा अरे काय का तू, झालं असलं दर्शन तर जावं घरी माणसानी.
का तुला काय करायची? तू जा की, तुला झालं असतं तर.
अला का मी बसलो इथं, लग्न झालं आमचं, तुझं लग्न बिग्न नाही झालेलं दिसत.
नाही झालं म्हणून तर बसलोय.
हा काय मग देवाला सोडला काय घरच्यांनी?
का देवाला सोडल्याच बसतात का?
आणि मग कवाच जर हिंडतो इथं इथं इथं.
तुला लहानपणी देवाला सोडलं असेल ना. अरे माझं आहे मी, माझं पेट्रोल जातंय, माझ्या बापाच जातोय, तुला काय करायचे? तू बघ ना तू कामधंदा.
बरं कोणी तू ओळखते काय याला?
नाही रे, मी कशाला ओळखू?
जास्त का बघते का
मला काय माहिती, मा माझं तर लक्ष नाही त्याच्याकडे.
याच्यामुळे तुला काय झालं ते काय?
माझं लक्ष आहे का तिकडं?
हम्म नाही बघ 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 बघ, ये समोर येऊन बस मांडी घालून आमच्या.
काय बोलतोय तू?
काय बोलतोय म्हणजे काय चाललंय का तुझं?
काय केलंय
काम धंदा करावा माणसाने.
माझं? मी बघ ना तुझं, मला काय, तुला काय करायचे माझं?
यायला निवड टोनगाच दिसतोय एक. बघितलं कसं बघते ती?
कुठे?
हा कुठे तुझ्याच ओळखीचं असेल ती.
आणि माझा त्याचा काय संबंध?
हा त्यामुळेच असं बघतोय मग ती त्याला.
हा काही बी माझ्यावरच येतं कमी.
हा लय का पुढे गेलाय तू, त्याला नवरा कळाना आणि काय कळाना, लग्न झाले तरी बघा ते असं येड्यावानी.
मला माहिती आहे का?
असलं कसलं जोडीदार तुमचं?
म्हणजे माझं जोडीदार आहे का ते?
मग काय माझ्याकडे बघते काय ती? काय एवढा देख नाही मी दिसायला?
मला काय माहिती.
बघा बघा, अरे तिकडे आहे देव बाबा, देव तिकडे आहे, तिकडे
काय मग काय करू मी?
तिकडे बघ की, इकडे काय बघतो? हा
माझ्या मनाने मी कुठं बघन, इकडं बघन इकडं बघन, तुला काय करायचे?
काय करायचं माझ्याकडे नको ना बघू.
तू असलं बोलू नको.
हा निवत बिवत नाही आणलं बाबा आम्ही, का निवत पाहिजे तुला?
भिकारी दिसलो काय तुझ्यावानी?
मग बसलाय तसंच तू,
अरे तू पण बसलाय, तू पण भिकारीच आहे का?
निवत गोळा निवत गोळा करून खातो काय तू?
तू पण भिकारीच आहे, तू तुला बसलाय म्हणल्यावर
चल तुला घरी गेलं दाखवतो आता. बघ उठलं ती. चला चला चाललोय आम्ही, चला. काय करतो, पुढं होतं का मागून येतो?
का तुला काय करायचं? आपला मी कावा का जाईना.
हम्म का नेतो पळून नेतो डायरेक्ट.
चल बघ पुढे चल.
हा येड. अगं भाकरीचा तुकडा आणायचा एखादा, कवा जरा मागे हिंडतय ती, आपलं कुत्रं हिंडलं नाही एवढं मागं आपल्या. उतरा. झालं का दर्शन?
झालं.
हा तुम्हीच फोन करून बोलवलं असेल ना काय?
मी कशाला फोन करते कोणाला?
हम्म हा हा कळलं ना कुठल्या देवाला गेलतो.
भांडू नका, देवाला गेलतो आपण.
काटा कांदा काटा, चला हो का तिथं पत्रा आहे घ्या, चला काटा कांदा पटापटा.
कुठल्या म्हणजे?
तुम्हाला आहे ना कामच पाहिजे, त्याशिवाय नाही.
आज मी काय केलंय?
काय केलंय
मी बघत होते काय त्याच्याकडे तेव्हा.
ते बघत होतो ना तुझ्याकडे,
आता मला काय माहिती?
तुला काय माहिती, सगळं माहिती असेल तुला.
हा तर येऊन जाऊन भांडायचंच येत आपल्याला.
हा चल घे कांदा काटायला, भांडायचं तिथे
जाते काय माहिती दरवेळेसच कुठं न्यायचं म्हणलं की हे असंच आहे. आता मी काय मी मुद्दामून केलं का? पण नाही ना, जमणारच नाही माणसाला.
दमन काटा बरं का कांदा, नाही तर देवाच्या नादात घ्या ना बोट कापून.
तुम्ही नका सांगू मला, गपचूप बसा आता. बाडबाड झालेले अजून काय हे नाही भागलं नाही काय अजून?
तसा देव तुमचा गाडी हिंडतोय बरं का चांगला.
माझं देव म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
काय म्हणायचं नाही, कांदा काट कांदे.
कांदा काट. आता कांदाच काटत होते ना
हा
तुम्ही बी घ्या ना काटाय मग.
आम्ही बी आमची काम आहेत काही, बायांची काम आहेत, करा मग.
मग कोणाचे काम आहे? हा
देव अंगात बिंगात नाही येत.
माया नाही येत अंगात.
हम्म काय म्हणला मग देव?
कोणता देव काय म्हणला?
आता तुला माहिती, मला काय माहिती तेव्हा.
मला नाही देव काय म्हणणार.
देवाला जायची तुम्हालाच लय काय झाली ती.
मग मी देवालाच गेलते, बाकीकडे नव्हते गेले कुठं.
हा का?
तवा लागले सांगायला.
हा.
नुसतं भांडायचे तर आपल्याला, दुसरं काय येतं का?
तुम्हाला तर लय काय काय येतं.
काय येतं, काय येतं मला?
काय येतं चांगलं तुमचं कॉन्टॅक्टिंग काय
काय
कॉन्टॅक्ट
कसलं कॉन्टॅक्ट?
देवाशी हो, देवाशी देवाशी आहे ना. देव सांगत असं नाही का? काल रात्री देवच म्हणला असं या उद्या दर्शनाला.
मला नाही देव फिव सांगत.
नाही सांगत होय.
आता मी तुम्हाला काल दुपारी सांगितलं होतं ना देवाला जायचंय.
हम्म तरी म्हणलं देवाला एवढं नटून थटून का जायचंय?
आता सोमवार होता म्हणून जायचं होतं माणसाला.
हा एक विचारू का?
हा विचारा काय राहिलास.
खरं खरं सांग ना,
हा
तू ओळखीचा होता ना तुझ्या.
अहो कोण देव कुठला मला माहिती आहे का तरी? आणि माझ्या काय ओळखीचा असेल त्यो?
मग ते कसं काय बघत होता आणि बोलत होता?
कधी बोलला तो माझ्या संग?
आता मी तर बघतो एवढा वेळ चाललो होतो त्याचं.
त्यो बघत होता ती बी तुम्हीच सांगितलंय मला.
हा का?
आणि मग माझ्या ओळखीचा असतं मी सांगितलं नसतं तुम्हाला.
काय काय करता आणि काय सांगता येत नाही बा तुमचं.
हा तुम्हाला सगळं खोटंच वाटणार आहे.
हा.
घ्या कांदे काटा घ्या, होते थोडेफार उरकेते.
तुम्ही काटा
सांगा मला सगळं करायला, माणसाचा जीव घ्या.
का कांदे काटा पाटा पाटा आणि काम उठ उरका तुमचे.
मला कांदे बी काटता येते, मुंडकी बी काटता येते.
हा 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 ते देवाचं काटायचं ना मग मुंडकं त्याच
देवाचं करीत असतात का? देवाला काटीत असते.
अड्डून ठेवून एक नको लय बोलू.
हा हा जा निघा. लागले शानपणा करायला इथं. कसलं पदरात पडलंय काय नाही असलं खंदूस.